अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर Narendra Dabholkar, दक्षिणेतील विचारवंत m m Kalburgi, ज्येष्ठ पत्रकार gauri lankesh आणि कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड Govind pansare यांच्या हत्या प्रकरणांनी Maharashtra च नव्हे तर देश हादरला. पण अद्यापही या प्रकरणांचा सोक्षमोक्ष लागत नाहीये आणि अत्यंत मोठी अशी ही शोकांतिका आहे. तुम्ही सर्वांनी नुकतीच आलेली एक बातमी पाहिली असेल की कॉम्रेड पानसरेंच्या हत्या प्रकरणातील सर्वच बारा आरोपींना जामीन मंजूर करण्यात आलाय आणि दुर्दैवानं बाकी तीन दिग्गजांच्याही हत्या प्रकरणांच्या बाबतीत अशाच पद्धतीची गत आहे. या सर्वांच्या हत्या प्रकरणांना जवळपास दहा ते बारा वर्ष उलटून गेलेत आणि या सगळ्यांच्या हत्या या एकमेकांशी गुंतलेल्या आहेत. तपास सुरू आहे पण आरोपी मोकाटच आहेत. तपास यंत्रणा आणि कोर्टाच्या फेऱ्यामध्ये अडकलेल्या या चारही हत्या प्रकरणांची आतापर्यंतची सगळी अपडेट काय आहे, या दिग्गजांना अद्यापही न्याय का मिळू शकला नाहीये आणि ही लढाई इतकी कठीण का आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. कोल्हापूर येथील कॉम्रेड Govind pansare हत्या प्रकरणासंदर्भामध्ये मोठी आणि अत्यंत धक्कादायक अशी बातमी काल आली. या हत्या प्रकरणातील संशयित डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे, अमोल काळे आणि शरद कळसकरला कोल्हापूर येथील मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचकडून जामीन मंजूर झालाय. कॉम्रेड Govind pansare हत्या प्रकरणी आजपर्यंत एकूण बारा म्हणजे सर्व संशयित आरोपी आरोपींना अटक करण्यात आली होती. त्यापैकी नऊ जणांना यापूर्वीच जामीन मंजूर झाला होता आणि आता एकूण बारा जणही आहेत ती जामिनावर सुटलेली पाहायला मिळतात. वीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड Govind पानसरेंची कोल्हापुरामध्ये राहत्या घरी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. याच दरम्यान अंनिसचे संस्थापक डॉक्टर Narendra Dabholkar, दक्षिणेतील विचारवंत m m Kalburgi, ज्येष्ठ पत्रकार gauri lankesh यांच्याही हत्येशी पानसरेंच्या हत्येचा संबंध होता. मात्र तरीही आजपर्यंत म्हणजे गेल्या दहा ते बारा वर्षांमध्ये या प्रकरणातील संशयित आरोपी हे जामिनावर मोकाट फिरतायत आणि म्हणूनच ही चारही हत्या प्रकरणं काय आहेत, आतापर्यंत या प्रकरणातील तपासाच्या महत्त्वाच्या अपडेट्स काय आहेत आणि हे सगळं आपल्याला आता थोडक्यात जाणून घ्यायचंय. सुरुवात करूयात Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक आणि सामाजिक कार्यकर्ते Narendra Dabholkar यांच्यापासून. तुम्हाला सर्वांनाच दाभोळकर आणि त्यांचं कार्य निश्चितच माहिती असेल. दाभोळकरांनी समाजातील अंधश्रद्धा, जादूटोणा आणि धार्मिक कट्टरतेविरोधी आपलं अभियान चालवलं, ज्यामुळे त्यांना अनेक प्रकारच्या धमक्या मिळाल्या आणि तरीसुद्धा त्यांनी त्यांचं कार्य हे अविरतपणे सुरूच ठेवलं, पण त्याचा अंत दुर्दैवी झाला. वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी पुण्यातील ओंकारेश्वर पुलाजवळ मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या दाभोळकरांवर दोन मोटरसायकल स्वारांनी गोळ्या झाडल्या आणि त्यांची हत्या केली. पुढे हा सनातन संस्थेचा कट असल्याचं तपासामध्ये समोर आलं.
सीबीआयनं दोन हजार चौदा मध्ये तपास हाती घेतला. दोन हजार अठरा मध्ये शरद कळसकर आणि सचिन अंदुरेला शूटर्स म्हणून अटक करण्यात आली. दहा मे दोन हजार चोवीस रोजी पुण्याच्या विशेष न्यायालयानं कळसकर आणि अंदुरेला दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तर वीरेंद्र सिंह तावडे, संजीव पुंडलेकर आणि विक्रम भावे याला पुराव्याअभावी निर्दोष सोडण्यात आलं. सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत दाभोळकर यांच्या कुटुंबानं निर्दोष सोडलेल्यांविरुद्ध उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं आणि या प्रकरणाचा तपास अद्यापही सुरू आहे. या प्रकरणाचे मुख्य षडयंत्रकार कोण होते, यांनी ज्यांनी ह्या हत्येचं कट रचला, षडयंत्र रचलं, ते कोण होते, तर ते आता जामिनावर किंवा असेही मोकाट आहेत. आता पुढे पाहूयात m m Kalburgi यांच्याबद्दल. मलेशप्पा माधिवाळप्पा कलबुर्गी असं त्यांचं संपूर्ण नाव. कलबुर्गी हे कन्नड साहित्याचे विद्वान मानले जातात. हम्पी कन्नड विद्यापीठाचे ते माजी कुलगुरूही राहिले. त्यांनी लिंगायत इतिहास आणि वाचन साहित्यावर संशोधन केलं, ज्यामुळे लिंगायत समाजातून त्यांना प्रचंड रोषाचा सुद्धा सामना करावा लागला. कलबुर्गी कलबुर्गी हे देखील अंधश्रद्धा आणि मूर्ती पूजेच्या पूर्णपणे विरोधात होते, त्याच विचारसरणीचे होते. तीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी कलबुर्गींच्या धारवड येथील घरासमोर त्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. पुढे Karnatak सीआयडीनं या प्रकरणाचा तपास सुरू केला, जो दोन हजार एकोणीस मध्ये ज्येष्ठ पत्रकार gauri lankesh यांच्या हत्या प्रकरणानंतर एस I T कडे हस्तांतरित करण्यात आला. हत्येचा हा कट हा देखील हा जो कलबुर्गी यांच्या हत्येचा कट आहे हा सुद्धा सनातन संस्थेशीच जोडला गेलेला असल्याचं समोर आलं. कलबुर्गी प्रकरणामध्ये गणेश मिस्किन हा शूटर होता, तर प्रवीण चातूर त्याचा मदतनीस होता. या प्रकरणी कलबुर्गींच्या पत्नी उमादेवी आणि मुली रूपादर्शी मुलगी रूपादर्शी यांनी न्यायालयामध्ये आरोपींची ओळख सुद्धा पटवली. दोन हजार एकोणीस मध्ये चार्जशीट दाखल करण्यात आली. अमित बड्डी, गणेश मिस्किन, अमोल काळे, वासुदेव सूर्यवंशी यांच्यासारख्या अनेक जणांना कलबुर्गी यांच्या हत्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली. पुढे दोन हजार बावीस पर्यंत पाच आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि आता अगदी दोन हजार पंचवीस पर्यंत या प्रकरणी ट्रायल सुरू असून मुख्य आरोपी अद्यापही फरार आहे. सुप्रीम कोर्टानं एकत्रित तपासाचे निर्देश दिलेले असले तरी पूर्ण न्याय अद्यापही मिळालेला नाही. यानंतर आहे ज्येष्ठ कन्नड पत्रकार, संपादक आणि सामाजिक कार्यकर्त्या gauri lankesh. gauri lankesh यांनी त्यांच्या वडिलांच्या लंकेश पत्रिकेचं संपादन केलं आणि स्वतःची गौरी लंकेश पत्रिका ही सुद्धा सुरू केली, ज्यात हिंदुत्व कट्टरता, भ्रष्टाचार आणि सामाजिक अन्यायावर टीका करण्यात येत होती. gauri lankesh या प्रगतिशील आणि धर्मनिरपेक्ष विचारसरणीच्या होत्या. पाच सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी बँगलोरमधील राजराजेश्वरी नगर येथे घरी परतताना त्यांच्यावरती दोन मोटरसायकल स्वारांनी गोळ्या झाडल्या आणि त्यांची हत्या केली. पुढे Karnatak पोलिसांच्या एस I टीनं या प्रकरणाचा तपास सुरू केला.
या देखील प्रकरणामध्ये या हत्येचा संबंध हा सनातन संस्थेशीच जोडला गेलेला असल्याचं निदर्शनास आलं. गौरी लंकेश हत्या प्रकरणामध्ये परशुराम वाघमारेला शूटर म्हणून अटक झाली, तर शरद कळसकरनेही कबुली दिली. या प्रकरणामध्ये एकूण अठरा आरोपींवर संघटित गुन्हेगारीचे आरोप झाले. दोन हजार अठरा मध्ये याबद्दलची चार्जशीट दाखल झाली. ट्रायल दोन हजार बावीस मध्ये सुरू झाली, पण त्याची गती अतिशय मंदावलेली होती. आणि पुढे काय घडलं तर चक्क दोन हजार तेवीस ते पंचवीसच्या दरम्यान सर्व सतरा अटक आरोपींना जामीन मिळाला. एक आरोपी फरार झाला. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टानं या प्रकरणी फास्ट ट्रायलचे निर्देश दिले. दोन हजार पंचवीस मध्ये फास्ट ट्रॅक कोर्टची मागणी झाली. गौरी लंकेश यांच्या कुटुंबानं आणि कार्यकर्त्यांनी तपासात होणाऱ्या विलंबावर टीका केली, परंतु तरीही याही प्रकरणामध्ये मुख्य षडयंत्र करणारा आरोपी अद्यापही मोकळाच आहे. आणि आत्ताच ताजं प्रकरण ते म्हणजे पानसरे यांचं प्रकरण. थोड्या वेळापूर्वी आपण याबद्दल माहिती घेतलीच, पण आता जेव्हा या चारही प्रकरणांची माहिती घेतो तेव्हा पुन्हा एकदा पानसरे यांच्या या प्रकरणाकडे आपण लक्ष घालूया. सर्वांना माहितीच असेल की Govind pansare हे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे ने-, नेते होते, कार्यकर्ते होते. त्यांनी शिवाजी कोण होता हे पुस्तक लिहिलं, जे वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलं, कारण त्यात धार्मिक कट्टरतेविरोधी भूमिका मांडण्यात आली होती. शिवाय पानसरे हे अंधश्रद्धा विरोधी चळवळीच्या प्रमुख चेहऱ्यांपैकी एक होते. पानसरे यांची सुद्धा दाभोळकर यांच्याप्रमाणे हत्या करण्यात आली. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी पानसरे यांची कोल्हापुरामध्ये हत्या करण्यात आली. पत्नीवरही त्यांच्या गोळ्या झाडण्यात आल्या आणि चार दिवसांनंतर मुंबईत त्यांचा मृतदेह, त्यांचा जो मृत्यू आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं. उपचारानंतर त्यांचा चार दिवसांनंतर मृत्यू झाला. पुढे सी I डीच्या एस I टीनं या प्रकरणाचा तपास सुरू केला, जो दोन हजार बावीस मध्ये ए टी एस कडे हस्तांतरित करण्यात आला. मुंबई उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली हा सगळा तपास चालला आणि या हत्या प्रकरणामध्ये एकूण बारा संशयित आरोपींची नोंद झाली. दोन शूटर्स जे फरार असल्याची माहिती मिळते. पुढे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यापैकी सहा आरोपींना दीर्घ तुरुंगवासामुळे जामीन मिळाला. तर काल म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रमुख संशयित आरोपी असलेला वीरेंद्र सिंह तावडे, शरद कळसकर आणि अमोल काळे याला जामीन मंजूर करण्यात आलाय. म्हणजे अर्थातच या देखील प्रकरणाच्या षडयंत्राचे मुख्य सूत्रधार हे मोकाट आहे. तुमच्याही लक्षात आलंच असेल की या सगळ्या प्रकरणातील एकच गोष्ट किंवा खरं तर अनेक गोष्टी कॉमन आहेत. एकतर ही प्रकरणं ही सनातन संस्थांशी जोडली गेलेली आहेत आणि दुसरं म्हणजे दहा ते बारा वर्षांनंतरही या प्रकरणातील मुख्य आरोपी हे मोकाट फिरत आहेत जामिनावर. त्यामुळे या सगळ्या प्रकरणी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमच्या काय भावना आहेत, या घटना जेव्हा जेव्हा घडल्या होत्या तेव्हा या संदर्भामध्ये तुम्हाला मिळालेली माहिती काय आहे, तुम्ही यावर सगळ्यावर चर्चा करता का? आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये या सगळ्या संदर्भामध्ये नक्की सांगा. तुमची मतं मांडा, तुमचे विचार मांडा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.